सांगलीचा गणपती आहे सोन्याचा, सांगलीचा गणपती आहे सोन्याचा, अंगावरी शेलायाच्या भर जरीचा, अंगावरी शेलायाच्या भर जरीचा. गणपतीच्या नैवेद्याला खडी साखर, गणपतीच्या नैवेद्याला खडी साखर, गणपतीच्या डाव्या बाजू काळा उंदीर, गणपतीच्या डाव्या बाजू काळा उंदीर. सांगलीचा गणपती आहे सोन्याचा, सांगलीचा गणपती आहे सोन्याचा, अंगावरी शेलायाच्या भर जरीचा, अंगावरी शेलायाच्या भर जरीचा. गणपतीच्या नैवेद्याला केशरी वडी, गणपतीच्या नैवेद्याला केशरी वडी, गणपतीच्या पाठीमागे नागाची फडी, गणपतीच्या पाठीमागे नागाची फडी. सांगलीचा गणपती आहे सोन्याचा, सांगलीचा गणपती आहे सोन्याचा, अंगावरी शेलायाच्या भर जरीचा, अंगावरी शेलायाच्या भर जरीचा. गणपतीच्या नैवेद्याला कलमी आंबा, गणपतीच्या नैवेद्याला कलमी आंबा, गणपतीच्या चहूबाजू नाचती रंभा, चहूबाजू नाचती रंभा. सांगलीचा गणपती आहे सोन्याचा, सांगलीचा गणपती आहे सोन्याचा, अंगावरी शेलायाच्या भर जरीचा, अंगावरी शेलायाच्या भर जरीचा. गणपतीच्या नैवेद्याला मोदक हारा, गणपतीच्या नैवेद्याला मोदक हारा, गणपतीच्या बेंबीवर झळकतो हिरा, गणपतीच्या बेंबीवर झळकतो हिरा. सांगलीचा गणपती आहे सोन्याचा, सांगलीचा गणपती आहे सोन्याचा, अंगावरी शेलायाच्या भर जरीचा, अंगावरी शेलायाच्या भर जरीचा. पार्वतीच्या मांडीवर गणपती बसे, पार्वतीच्या मांडीवर गणपती बसे, पार्वतीला पाहुनी शंकर हसे, पार्वतीला पाहुनी शंकर हसे. सांगलीचा गणपती आहे सोन्याचा, सांगलीचा गणपती आहे सोन्याचा, अंगावरी शेलायाच्या भर जरीचा, अंगावरी शेलायाच्या भर जरीचा, अंगावरी शेलायाच्या भर जरी.